भारत जगातील मोठा भूखंड लाभलेल्या देशांपैकी एक देश. भारताचा नकाशाही तेवढाच मोठा. अगदी जेव्हापासून भूगोलाच्या पुस्तकाशी आपला संबंध आलेला आहे तेव्हापासून हा नकाशा आपल्या बघण्यात आणि अभ्यासण्यात येतो. पण तुम्हाला भारताचा नकाशा बघताना कधी एक गोष्टीकडे लक्ष दिलंय का? ही गोष्ट म्हणजे अनेकदा भारताच्या नकाशासोबत Sri Lanka चा सुद्धा नकाशा दाखवलेला असतो. आता लॉजिक लावून जर तुम्ही असं म्हणाल की Sri Lanka शेजारी देश आहे म्हणून त्या नकाशात समाविष्ट केलेला असेल, तर नकाशा नीट पाहिला तर भारताचे शेजारी देश चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार, पाकिस्तान हे आहेत. पण फक्त Sri Lanka चाच नकाशा भारताच्या नकाशात का दाखवतो सांगतो. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. जर तुम्हाला असं वाटत असेल की भारत आणि Sri Lanka चे चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि बाकी देशांशी नाहीत, किंवा भारत आणि Sri Lanka या दोन देशांमध्ये नकाशा संदर्भात काही करार झालेला असेल, हे या मागचं कारण बिलकुल नाही. भारताच्या नकाशामध्ये तळाशी अनेकदा Sri Lanka चा नकाशा दाखवण्यामागे हिंद महासागराची भूमिका महत्वाची आहे आणि या मागचं महत्वाचं कारण आहे समुद्र संदर्भातील आंतरराष्ट्रीय नियम आणि कायदे म्हणजेच ओशियन लॉ. या कायद्याची निर्मिती तसेच हा कायदा जगभरामध्ये लागू करण्याचं काम संयुक्त राष्ट्राने घेतलेल्या पुढाकारामुळे पार पडलं. 1956 मध्ये संयुक्त राष्ट्रामध्ये United Nation Convention of the Law of the Seas बैठकीत आयोजन करण्यात आलं होतं. हा कायदा बनवण्यासाठी ही पहिली बैठक होती. या संमेलनामध्ये ज्या चर्चा झाल्या आणि जी मत मांडली गेली त्याचा अभ्यास करून 1958 साली अहवाल सादर करण्यात आला. समुद्रामधल्या सीमा आणि निर्बंधाबद्दल जगभरातल्या देशांमध्ये एकमत असावं या हेतूने ह्या कायदा बनवण्यात आला. त्यानंतर 1982 साली तीन वेगवेगळ्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आणि समुद्रामधल्या सीमा संदर्भातील कायद्यांना मान्यता देण्यात आली. आता या कायद्यात नेमकं काय आहे ते जाणून घेऊ. या कायद्यानुसार असं निश्चित करण्यात आलं होतं, सागरी किनारपट्टी असणाऱ्या देशांच्या समुद्र किनाऱ्यापासून ते देशांची बेसलाईन 200 नॉटिकल माईल इतकी असेल. या बेसलाईनच्या आतमध्ये येणारे सर्व बेट, भौगोलिक ठिकाण हे देशाच्या नकाशात दाखवणं बंधनकारक असेल. म्हणजेच कुठलाही देश समुद्राच्या किनाऱ्यावर असेल तर अशा परिस्थितीत त्या देशाच्या नकाशामध्ये त्याच्या सीमांपासून 200 नॉटिकल माईल मध्ये येणारं क्षेत्र दाखवणं कायद्यानुसार अनिवार्य आहे. एक नॉटिकल माईल म्हणजे 1.824 किलोमीटर. या हिशोबाने 200 नॉटिकल माईल जर किलोमीटरमध्ये मोजलं तर 370 किलोमीटर इतकं होतं. म्हणजेच भारतीय समुद्र किनाऱ्यापासून 370 किलोमीटर अंतरावर असणारं सगळंच भारताच्या नकाशामध्ये दाखवणं आवश्यक ठरतं. या अंतरामध्ये भारताच्या जवळचा देश Sri Lanka हे आहे. हे अंतर 200 नॉटिकल मैल पेक्षा कमी आहे, त्यामुळे नकाशात Sri Lanka दाखवावा लागतो. भारताचा दक्षिणेकडील टोक धनुषकोडीपासून Sri Lanka चा अंतर केवळ 18 नॉटिकल माईल इतकं आहे आणि त्यामुळेच भारताच्या नकाशामध्ये Sri Lanka चे स्थान महत्वाचे ठरते. मित्रांनो, भारत आणि Sri Lanka च्या नकाशाबद्दलची ही माहिती तुम्हाला माहित होती का? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.